टेक्निकल बाबा यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नवीन व्हिडिओ नवीन टेक्निक. मित्रांनो, अशीच टेक्निक मी घेऊन आलो आहे या व्हिडिओमध्ये. माझ्याकडे बजाज प्लॅटिना गाडी. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ज्यावेळेस आपण थंडीच्या दिवसामध्ये गाडी स्टार्टिंग प्रॉब्लेम देते, स्टार्टिंग प्रॉब्लेम देते, आपण किका जास्त मारून गाडी ओव्हरफ्लो होते. ओव्हरफ्लो झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागतं मित्रांनो, धक्का स्टार्ट करावा लागतो. आपण धक्का मारल्याशिवाय गाडी चालू होत नाही. मित्रांनो, जर तुम्ही एकटेच असाल, धक्का मारायला जर कोणी नसणार तर त्यावेळेस आपल्याला गाडी चालू कशी करता येईल हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे टेक्निकल नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे आता धक्का न देता आपल्याला गाडी कशी चालू करता येईल. आता मित्रांनो, आपल्याला गाडी मेन स्टँडवर लावायची. सुरुवातीला मेन स्टँडवर लावल्यानंतर आता गाडी आपली न्यूट्रल पोझिशनला आहे. आता गाडी न्यूट्रल पोझिशनला आहे, तर आपण काय करणार आहे, गाडी दुसऱ्या गिअरमध्ये टाकणार. हा पहिला गिअर टाकला मी, हा दुसरा गिअरमध्ये टाकल्यानंतर आपण अशा पद्धतीत आता गाडी चालू करू शकतो. तुमची गाडी जर मॅग व्हील असली किंवा स्पोक व्हील असली तरी तुम्ही या पद्धतीत गाडी चालू करू शकता. या ठिकाणी मी आता रिंगला या ठिकाण पकडून सनी वरती वळणार, वरती वळल्याने गाडी लगेच चालू होईल. तुम्हाला परत करून दाखवणार मी. मित्रांनो, न धक्का देता गाडी तुम्हाला या पद्धतीत चालू करता येईल. मी तुम्हाला परत ट्राय करून दाखवणार आहे. गाडी आपल्याला दुसऱ्या गिअरमध्ये टाकायची आहे. मेन स्टँडला गाडी लावून आपण न धक्का देता गाडी या पद्धतीत चालू करू शकतो.
मामा मामा.
मित्रांनो, गाडी बंद पडल्यावर तुम्ही अशा पद्धतीत मेन स्टँडवर गाडी लावून सनी सेकंड गिअरमध्ये गाडी टाकल्यावर या पद्धतीत तुम्ही गाडी चालू करू शकता. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.